स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच पाच मार्चच्या भागात जीवा आणि पार्थ एकमेकांची परिस्थिती सांगत असतात. मला आणि काव्याला नाईलाजाने हे लग्न करावं लागलं, त्या बिचारीला याची जराही जाणीव नव्हती असं पार्थ जीवाला म्हणतो. तेव्हा तुझ्या नंदिनीला लोक काय काय बोलत होते, सेकंड हँड बोलून तिच्या अब्रूवर प्रश्न उठवले, तिला लग्न करायला फोर्स करत होते, पण तू जरा थांबला असतास तर आज ही वेळ नसती आली, तू लढलास नाहीच, लगेच हार मानलीस असं जीवा पार्थला म्हणतो. त्यावर तुला जर नंदिनी सापडली होती तर फोन का नाही केलास, आम्हाला कसं समजणार की ती तुझ्यासोबत आहे असं पार्थ विचारतो. मी एक वेळ नंदिनीला विसरून काव्यासोबत संसारही केला असता, पण तू तिला लग्न करून ह्याच घरात आणलंस असं म्हणत तो जीवावर संतापतो. त्यावर मला लग्न करावंसं वाटलं म्हणून मी केलं आणि आता ती माझी बायको आहे असं जीवा चिडून बोलतो. तो असं बोलताच पार्थ त्याची कॉलर पकडतो. तर दुसरीकडे काव्या नंदिनीला जाब विचारते. तितक्यात आत्या येते आणि तुमच्या सासूबाईंनी बोलावलंय असं सांगते. तर काव्याच्या मनात जर दुसरं कोणी असतं तर तिने मला सांगितलं असतं असं म्हणत पार्थ तिची बाजू घेत असतो. तेव्हा तुला हा पुळका नंदिनीचा का नाही आला असं जीवा विचारतो. त्यांचं भांडण सुरू असताना बाबा येतात आणि शांत करून त्यांनी जे काही केलं त्याचं कौतुक करत असतात आणि त्यांना बाहेर घेऊन जातात. मालिकेच्या आगामी भागात आत्या थोरल्या सुनेचा मान काव्याला देते आणि थोरली सून म्हणून नंदिनीला तिच्या पाया पडायला लावते. जीवा, पार्थ आणि काव्या नंदिनीमधला हा दुरावा मिटणार का हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.